कोणताही कार्यक्रम असो, महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकतर साड्या किंवा salwar suit घालण्याला पसंती देतात. तुम्हाला बाजारात सूटचे अनेक पर्याय सहज उपलब्ध होतील, पण काही वेळा महिलांना असा salwar suit हवा असतो ज्यामध्ये त्या स्टायलिश तर दिसतीलच, सोबतच त्यांना त्या ड्रेसमध्ये आरामदायी देखील वाटेल. जर तुम्हीही काहीतरी नवीन करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही या लेटेस्ट डिझाईनसह पेस्टल रंगाचे सूट नक्कीच ट्राय करू शकता. नंबर एक, फ्लोरल pastel suit. जर तुम्ही पार्टी किंवा इव्हेंटमध्ये जात असाल तर तुम्हाला सिम्पल लुक हवा असेल तर तुम्ही असा फ्लोरल सूट नक्कीच घालू शकता. तुम्हाला या प्रकारचे सूट बाजारात सहज उपलब्ध होतील. नंबर दोन, सिल्क वर्क सूट. या प्रकारचे सूट अनेक विशेष प्रसंगी तुम्ही घालू शकता. हा सूट ऑर्गेन्झा दुपट्ट्यासह सिल्कमध्ये असतो. तुम्ही या प्रकारच्या सूटवर हिल्स घातली तर तुम्हाला खूपच सुंदर लुक मिळेल. तसंच तुम्ही यावर केसांची वेगळी स्टाईल देखील करू शकता. नंबर तीन, कॉटन फॅब्रिक सूट. साध्या लुकसाठीही या प्रकारचा सूट उत्तम पर्याय असतो. हा सूट कॉटन फॅब्रिकमध्ये असून त्याच्या दुपट्ट्यावर हँडवर्क केलेलं काम असतं. या सूटसोबत तुम्ही कुंदन वर्क ज्वेलरी आणि हिल्स ट्राय करू शकता. नंबर चार, जॉर्जेट सूट. पेस्टल कलरमध्ये तुम्ही या प्रकारचे सूट नक्कीच ट्राय करू शकता. हा सूट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला अनेक कलरमध्ये उपलब्ध होईल. साध्या लुकसाठी हा सूट एकदम सर्वोत्तम पर्याय आहे. या सूटसोबत तुम्ही चेन टाईप नेकलेस किंवा तुम्ही फ्लॅट सँडल्स देखील घालू शकता. नंबर सहा, गुलाबी शरारा सूट. नेट फॅब्रिकपासून बनवलेला शरारा सूट लग्न समारंभात किंवा कोणत्याही कार्यक्रमात तुम्ही घालू शकता. हा पेस्टल पिंक कलरचा शेड कोणत्याही रंगावर उठून दिसतो. यावर तुम्ही झुमके आणि केसांची हेअरस्टाईल करू शकता आणि यामुळे तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.